मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टच्या सकाळच्या पारी डिग्रस परिसरामध्ये परतूर, घनसावंगी, मंठा, लोणार, सिंदखेड राजा, छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भागांमध्ये, उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. एक महत्त्वाची आणि सर्व शेतकऱ्यांना चिंता वाढवणारी एक कंडिशन अशी आहे ज्यामध्ये तुम्हाला मी स्पष्टपणे व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे आणि सांगितले देखील आहे की ज्यांना पावसानं घेतलं जातंय, वारंवार तिथे पाऊस पडतो, यांची चिंता अनेक ठिकाणी वाढणार आहे. ज्यांना पाऊस कमी आहे तोच शेतकरी राज्यामध्ये सुखवणार आहे. या मागचं तुम्हाला व्हिडिओचं सातत्याने मी तुम्हाला सांगत आहे, कारण की ज्यांना पाऊस कमी आहे त्यांची मालं बरी आहेत. सातत्यानं होणाऱ्या पावसामुळं त्यांना सड होणं किंवा धुळीचा प्रादुर्भावाने नुकसान होणं असे चिन्ह त्यांना दिसणार नाहीत, कारण की राज्यामध्ये बैल पोळ्यापर्यंत पाऊस टिकून राहणार आहे. भलेही त्यामध्ये एक दोन दिवस दोन दिवस उघडत भेटत असेल, 2 दिवसानंतर उघड पुन्हा पाऊस येत असेल, ही गोष्ट वेगळी आहे. पाऊस पडल्यानंतर 4-5 दिवस वापसा होत नाही आणि त्या 4-5 दिवसामध्ये 2 ते 3 दिवस लगातार पाऊस होत राहणार आहे. म्हणजे दिनांक 19 ते 20 तारखेपर्यंत राज्यातला पाऊस हा टिकून राहणार आहे आणि ही माहिती तुम्हाला जुलै महिन्यापासून सातत्यानं सांगत आलेलो आहे. यंदा एक धक्कादायक रिपोर्ट महाराष्ट्राच्या काही भागांच्या बाबतीत येतोय की जवळपास राज्यातले अनेक भाग, अनेक जिल्हे, त्यामध्ये जालना सर्वप्रथम राहील, हिंगोली, परभणी, नांदेडचाही समावेश आहे, लातूर, बीडचाही समावेश आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर मराठवाडा ह्या पावसाच्या रडारवरती सर्वाधिक जास्त प्रमाणात येणार आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भाचाही समावेश त्याच्यामध्ये येतोय आणि ह्या अतिशय सातत्यानं पडणाऱ्या पावसाच्या गावांना, त्या तालुक्यांना चिंतेची बाब ठरणारी आहे. आता विशेषतः ज्यांना पाऊस नाही त्यांच्याबद्दलही आपण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. एकदमच 4-5 दिवसामध्ये, 1-2 दिवसामध्ये तो भाग वापरणार नाहीये. पावसाने सुरुवात 6 तारखेला केली, आज 9 तारीख आहे. त्यांच्या भागांमध्ये त्यांच्या आजूबाजूला तो पडायलाही लागलेला आहे. फक्त आता वावरात येईपर्यंत त्यांना धाक वाढतोय. तुम्ही काळजी करू नका, राज्यातला पावसाचं जे काही स्वरूप आहे ते खूप दिवस टिकून राहणार आहे. ज्यांना विश्वास नाही त्यांनी लाईव्हला थांबायचं नाही, मला वैयक्तिक गरज नाही. ठीक आहे, हे जे काही प्रवेश शाळेअंतर्गत जे काही आपण एवढा खटाटोप केलाय हा तुमच्या भल्यासाठी केलेला आहे. मान्सून असेल किंवा कुठलाही पाऊस असेल तो एका रात्रीमध्ये किंवा एका दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये पाऊस हा भाग घेत नाहीये. आता धुळे नाशिकची कंडिशन कालपासून वातावरणाच्या हालचाली वाढल्यात, निव्वळ भटान वातावरण नाहीये, पिकं तुमची आता सुकत नाहीये, तिथे ढगाळलेली परिस्थिती झाली आहे, सूर्यदर्शन कमी झालेलं आहे आणि याच भागामध्ये जवळपास पावसाचे काही स्वरूप आहे हे इथे सुद्धा वाढणार आहे. मुक्ताईनगरचे मॅसेज आले, तिथे पाऊस पडायला लागला. शिरपूर बुलढाण्याचे सुरू झाले मॅसेज, पाऊस पडायला लागला. जळगावचे सुरू झाले. काल पट्ट्या म्हणतो गेवराईमध्ये एक थेंबही नाही, पाहून आलो मी काल सुद्धा गेवराईमध्ये थेंब आहे की नाही. खोटं बोलायचं नाही, ते म्हणतायत ना, आणि कॉपी करायची नाहीये. तर तुमच्या कमेंट घ्यायला आपण लाईव्ह आलेलो आहे, तुमच्या कमेंट घेऊयात.
आणि शेतकरी समृद्धी मिशनचं मनावर घ्या सगळ्यांनी. एकत्रित करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शेतकरी एक व्हायला पाहिजे आणि इन्स्टाच्या माध्यमातून देखील आपण आता त्या छोट्या छोट्या रील बनवायला सुरुवात करणार आहोत. बदनापूर तालुक्यात पाऊस नाही, खूप कमी प्रमाणात आहे. होईल दादा इच्छा पूर्ण. शेळके सर, तुमच्या बदनापूरमध्ये सध्या काही ठिकाणी पूर्वेकडनं वातावरण सक्रिय झालेलं आहे, तिथे लवकरच पाऊस येणार आहे, काळजी करू नका. पाऊस खूप दिवस आहे, बैल पोळ्यापर्यंत चालणार आहे आणि यामध्ये मधल्यामध्ये खिंडसुद्धा नाही आहे. महाराष्ट्राच्या जवळपास हजारो गावांना, अनेक तालुक्यांना पाऊस रोज होत राहतोय, फक्त त्याला भाग घ्यायला आणि सिस्टम डायव्हर्ट व्हायला थोडा वेळ लागतोय. नक्कीच सेलू परभणी, आता सेलू परभणीचे हाल मला माहिती आहेत. घनसावंगी तालुक्यामध्ये काही गावांना अजूनही बऱ्यापैकी पाऊस नाही, पण तिथल्या ज्यांना चालू आहे त्यांच्या रानाच्या मोटरा सुरू आहेत. ठीक आहे, ग्रुप बनवायचा आहे. ग्रुप बनवण्यासाठी काय करा, तुमच्या स्टेटसमध्ये जा, व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये जा आणि तिथे सर्च करा तोडकर हवामान अंदाज. 8-9 हजार लोक तिथे आलेले सुद्धा आहेत. तो स्टेटस लिंक आहे, त्याच्यामध्ये मिलियन लोक जर फॉलो करून ठेवले ना तर एक मॅसेज त्यांना पोहोचतो. आणि ज्यावेळेस आपल्याला ते माणसं निवडायचे तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार, त्या माणसांना ग्रुप बनवायला लावायचे आपल्याला सगळ्यांना, गाव खेड्यापासून वस्त्यापासून तिथे कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस उठाव होईल त्या गोष्टीचा, आणि हे 1 सप्टेंबरपर्यंतच करणार आहे. 1 सप्टेंबरपर्यंत मी तुमच्या परिवारांचा, शेतकऱ्यांच्या एकीचा विचार करणार आहे, तिथून पुढे मी तो विचार करणार नाही, मला काही गरज नाही. यावेळेस आपण उठाव घेणार आहे. आपण अजूनही औषध कंपन्या असतील, कुठल्याही मार्केटिंग कंपन्या असतील, आपण त्यांच्याकडे गेलो सुद्धा नाही आणि त्यांना आपल्याकडे येऊन दिलेलं सुद्धा नाही. त्यांचे फोन रोज चालू आहेत का, तर तुम्ही आमच्या ॲडव्हर्टाईज घ्या, तुमच्या परिवाराचा विचार करा. शेतकरी एक होत नाही. नक्कीच नेमकी सुरुवात झाली, धन्यवाद. इंदापूरमध्ये, संभाजीनगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी चालू आहे पाऊस सध्या. कन्नडच्या पूर्व भागामध्ये, सिल्लोडच्या काही भागांमध्ये, भोकरदनमध्ये देखील दक्षिण भागांमध्ये चालू आहे. पैठणमध्ये नवनाथ लंबाटे सर पाऊस झाला आहे काही ठिकाणी, होईल तुम्हाला अजूनही, काळजी करू नका. अजून 10 तारखेला सुद्धा 24 तास बाकी आहेत. आज 9 तारीख आहे आणि अनेक भागांमध्ये पाऊस हा आगमन करणार सुद्धा आहे. हॅलो, हा येतो. आज 9 ऑगस्ट आहे, अजून बाकी आहे. देवळा जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे, धन्यवाद. येवला कधी आहे? येवलामध्ये सचिन काय सर, तुमच्या येवल्याची दोन बाजू मोडतात, काही ठिकाणी चांगला पाऊस नेहमी पडतो आणि काही ठिकाणी नेहमी सोडतो. तर या सोडणाऱ्या भागांना तो लेट घेतो आहे, लेट पण थेट अशी कंडिशन यांची असणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, मी तुम्हाला काही महत्त्वाचे इमेजेस दाखवतो, जे काही म्हणजे फेक अकाउंट जे असतील ते अकाउंट्स आणि आपले ओरिजिनल अकाउंट्स यामधला फरक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, सध्या ते सापडत नाहीत मला, पण जे काही ओरिजिनल अकाउंट आहे आणि जुन्या रेकॉर्डिंग वापरणारे युट्यूबर्स असतील त्यांना विशेष सूचना आहे की चुकीच्या रेकॉर्डिंग वापरत जाऊ नका. हनुमंत आनंदे सर, 2-3 दिवस झाले रोज पाऊस चालू आहे, धन्यवाद. अजून तर पोळ्यापर्यंत वापसा होणार नाही. वापसा आता जी काही तुमच्या पाळ्या पडल्यात ह्या लास्ट पाळ्या आहेत, नंतर फाट्या मोडून तुम्हाला पाळ्या काढाव्या लागतील.
जितना तरसेगा जितना उतना बरसेगा अशी त्याची कंडिशन होणार आहे. काही भागांना अजून तरसवणंच चालू आहे, तर त्या भागांची सुद्धा चांगलेच पावसाने हाल होतील अशी कंडिशन लवकरच येणार आहे. फक्त सगळ्यांना विनंती आहे की घाई करू नका. सध्या वातावरण तुमचं पाणी द्यायचं बऱ्याच ठिकाणी बंदही केलेलं आहे. हिंगोलीचा पाऊस जवळपास बंद होणार नाहीये सध्याच्या काळामध्ये. परिस्थिती जर पाहिली तो भागानुसार तालुक्यानुसार तो चालूच राहणार आहे. 1-2 दिवसासाठी मधल्या काळामध्ये 10 तारखेनंतर थोडा बंद झाल्यासारखा वाटेल, पण पुन्हा ॲक्टिव्हिटी 12 तारखेपासून खरा जो पाऊस आहे अतिवृष्टीचा, हा पाऊस फक्त भाग बदलत पद्धतीचा आहे. 40% 60% डेली गाव घेणार आहे. पण जो खरा पाऊस आहे 6-7 तारखेनंतर, सॉरी 10-12 तारखेनंतर तो पाऊस मात्र अतिवृष्टी आणि सर्वदूर 80 ते 90% भागामध्ये होण्याची शक्यता दाट राहणार आहे. पाऊस पोळ्यापर्यंत आहे, सरळ सरळ 18 तारखेच्या पुढेही जाण्याची भीती आहे आणि गणेश उत्सवामध्ये सुद्धा पाऊस अडकण्याचा धाक आहे. यंदाचं वर्ष पावसाच्या बाबतीत रेकॉर्ड ब्रेक करण्याचं आहे. माझं गाव घनसावंगी तालुक्यातील ढाळेगाव इथे आहे, जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील, जालना जिल्हा घनसावंगी तालुका. जालन्याला सुद्धा मयूर देशमुख सर पाऊस चालू आहे. तुमचा तालुका कोणताही सांगत चला. भोकरदनचे म्हणतात आमच्याकडे पाऊस नाही, तुमच्या भागामध्ये पाऊस आलेला आहे, 7च तारखेला आलेला आहे, फक्त तो दक्षिणेकडे पडलेला आहे. तुमचे मी तुम्हाला पहिले सांगितलं की 100% भाग तो ह्या 2-4 दिवस घेणारच नाहीये, तो घेणार किती 60 आणि 70% भाग. अनेक शेतकऱ्यांना म्हणते गंगापूरला पाऊस येईल थोड्या वेळाने, काही ठिकाणी सूर्यदर्शन पाहायला मिळते थोड्या भागामध्ये गंगापूरच्या वैजापूर साईडला, तर लवकरच तुमच्याकडेही आगमन तो करणार आहे. मेहकरमध्ये सध्या दक्षिण भागामध्ये पाऊस आगमन करणार आहे. काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील दुपारच्या वेळेला पाहायला मिळतील. आज संभाजीनगरचे दक्षिण उत्तर भाग तो चांगल्या पद्धतीने घेणार आहे. धुळ्याला मी पहिलेही सांगितले, धुळ्याचे जे कोणी असतील धुळे जळगाव पाऊस सध्याच्या काळामध्ये तुम्हाला 10-11ला थोडाफार थोडाफार घेईल, पण 12 ते 14 आणि 15 तारखेपर्यंत तुमच्या भागात सुद्धा विहिरीला पाणी आल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन आहे. तुम्ही सध्या डोकंच लावू नका, हवामानाचे अपडेट कुठे पाहायचीच गरज नाहीये. सध्या फक्त आभाळ, 1-2 ठिकाणी चांगला धुवाधार सुद्धा पाऊस याच्यामधील, पण आपल्याला फोकस ज्या शेतकऱ्यांनी करायचं की सगळीकडे सारखा झाला पाहिजे. तर अशी कंडिशन जी आहे ती सध्या 10 ते 12 तारखेपर्यंत नाहीये, 12 तारखेपासून पुढे आहे. आणि 10-12 तारखेपर्यंत काय होणार आहे की आजूबाजूला पडला, इकडनं गेला तिकडनं गेला असं आहे. जे सिस्टम सध्या बनलेलं आहे ते मध्य महाराष्ट्रामध्ये, जालन्याच्या काही भागांमध्ये, परभणीमध्ये, हिंगोलीमध्ये, वाशिममध्ये, थोडंफार चंद्रपूरमध्ये, इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये ते बनलेलं आहे. हे सिस्टम सरकणार, दिशा बदलणार, थोडा भाग बदलणार, पण त्याला वेळ लागणार आहे. आणि हे करत असतानाच तो महाराष्ट्राचा 70% 80% भाग 10 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आवरता घेणार आहे.
पण ज्यावेळेस खानदेश आणि नाशिकचा विषय येतो ना, तर नाशिकला आणि खानदेशला सगळ्यांचा आवरल्याच्या नंतर तुमच्याकडे पडतो. आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे. पहिले तर जून आणि जुलैमध्ये पाऊसच पडत नाही तुमच्याकडे चांगला, तर तो इकडे सुद्धा मराठवाड्यातला आणि विदर्भातला जोर ओसरला तो पश्चिम महाराष्ट्रात जोर वाढतोय. तुम्ही अजूनही महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती पाहून घ्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा जोर वाढतो, नाशिक क्षेत्रामध्ये, मुंबई, पुण्यामध्ये, तेव्हा मराठवाड्यातला जोर वाढत नाही. हे सरळ सरळ साधं गणित आहे, सगळ्या शेतकऱ्यांना यायला पाहिजे. कोणी अंदाज सांगावा कोणी नाही सांगावा त्याचा काही फरक पडत नाही. ज्यावेळेस पूर्व विदर्भ, विदर्भ मराठवाड्यात जोर वाढतो त्यावेळेस खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात जोर वाढत नाहीये, आणि ज्यावेळेस इकडे वाढतो त्यावेळेस इकडे वाढत नाही. हे साधं सरळ गणित आहे. बदनापूरला सुद्धा येणारे काही ठिकाणी पाऊस. आणि विशेषतः अजूनही आपल्याला, मी एकटाच आहे, अजून टीममध्ये कोणी नाही आहे आपला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी, ग्राफिक्सचे काही बॅनर्स वगैरे बनवण्यासाठी. जर कोणी करत असेल त्या मित्राला आपण चार पैसे देऊन त्याच्याकडनं हे कामही करून घेऊयात. एखादी रील मी त्याच्याकडे पाठवून त्याने आपला Instagram account, Facebook account handle केलं तर खूप चांगल्या पद्धतीने राहील. त्याला फेसबुकचे पैसे आज असले तर त्याला फेसबुकचे पैसे पण आपण देत राहू. आपल्याला त्या पैशाची आणि यूट्यूबच्या पैशाची गरज नाही आहे, आपण पहिलंच आपलं बरं आहे. त्यामुळे आपण कंपनीला याला त्याला झुकत नाही आहे. नाशिक पूर्व भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पोहोचले. अरे नाशिकचे अनेक मला मेसेज पडतायत की आमच्याकडला पाऊस कधी उघडून. मग हा भाग कोणता आहे? तर डोंगराळ पद्धत, घाटमाथा सोडलं जाते कोणाला, नांदगाव साईड, निफाड साईड, येवला भागामध्ये काही भागांना सोडलं जाते. तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांना तर सतावणारच आहे, पण तुम्हाला सुद्धा चांगला पाणी होणार आहे. कांदा उत्पादक असेल, अनेक शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमचे जे काही उपाययोजना चालू आहेत त्या करत राहा. 5-6 तारखेच्याही अगोदर मी सांगितले की ज्यांना सातत्यानं सोडलं जातं तो खानदेशचा भाग असेल, धुळे भाग, तुमचं पाणी जे काही खडकाळ जमीन असेल त्यांना देत राहा, जेणेकरून तुम्हाला हा पाऊस जे काही लेट येणार आहे त्यामुळे तुमचं जे काही पिकांचे हाल होतील ते होऊ देऊ नका. सपकाळ सर भोकरदनला होत राहतो, दररोज थोडा थोडा पाऊस होत राहतो. भाग तुमचा उत्तरेकडे येतोय आणि उत्तरेकडील भागांना, याच मराठवाड्यात उत्तरी भागांना थोडा वेळ लागतोय. आज सुद्धा काही ठिकाणी अनेक ठिकाणी तुमचा पाऊस होत राहील, थोडा वेळ लागणार आहे. तुम्हाला मी पहिले सांगितले 10 तारखेपर्यंत तुम्हाला दम धरावी लागणार आहे. 10 तारखेपर्यंत अनेक भागांना तो कव्हरिंग करणार आहे. आणि खानदेशसाठी सांगितले की सध्या तोपर्यंत होत राहील तुमच्या अनेक भागांमध्ये, पण तुम्हाला 12 तारखेच्या पुढे सर्वदूर व्याप्ती आहे. अजून या पलीकडे काही सांगायचं आहे? तुम्ही घनसावंगीत येऊन बघा, हिंगोलीच्या अनेक भागात बघा, सेलूच्या अनेक भागात बघा, पिकं सडायची वेळ आली आहे. आणि त्यांना मी आज पुन्हा चिंता वाढवणारा अंदाज दिलाय की पोळ्यापर्यंत ही परेशानी वाढणार आहे. नेवासाच्या खरंच भागामध्ये पाणी झालं नाही का सर? तुम्ही प्रामाणिकपणे सांगा किती टक्केवारीनुसार झालाय आणि मी सांगतो त्या टक्केवारीमध्ये काही फरक पडतोय का? झाला आहे तुमच्या भागांमध्ये पाऊस आणि होतही राहणार आहे. तुम्हाला मी नेवासाची आजचीच कंडिशन सांगतो.
नेवासा हा पैठण साईडकडचा भाग आहे आणि या भागामध्ये सध्या काही ठिकाणी सूर्यदर्शनासारखं आणि ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते. सरळ सरळ मॉडेलनुसार तसं दिसतंय. आणि आपल्या भागामध्ये आज संध्याकाळच्या वेळेला मध्यम ते चांगला पाऊस होणार आहे. रात्रीचे दोनही वाजू शकतात किंवा 4-5ही वाजू शकतात. आणि विशेषतः तुम्हाला मी मागेही सांगितले की 10 तारखेपर्यंत नेवासा असेल, पाथर्डी परिसर असेल, पैठणचे सोडलेले भाग असतील आणि वैजापूर असतील, हो ह्या 2-3 दिवसात घेत राहील, तो भाग वेगळा आहे. पण घेण्याच्या बाबतीत सर्वांना आणि 80 ते 90% बाबतीला याला 10 तारीख उजडावीच लागणार आहे. आणि खानदेशलाही सातत्याने सांगतोय मी, प्रत्येक वेळेस सांगितले, रिपिटेशन मला करायला लावू नका की तुमच्या भागामध्ये पाऊस कधी येईल. हा मेसेज तुम्ही ध्यानात ठेवा. 10 तारखेपर्यंत अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आजही तिथे आहे 9 तारखेला. पण खानदेशचं चित्र थोडं वेगळं आहे. ज्यावेळेस MP कडे किंवा गुजरातकडे इकडे लो प्रेशर बनत नाहीये तोपर्यंत त्या खानदेशच्या उर्वरित भागांना तो घेत नाही. हे साधं आणि सरळ आणि सायंटिफिकली कारण आहे. पण सांगितलं जातंय इकडे पडणार तिकडे पडणार, पण त्यामध्ये सायंटिफिकली गोष्टी काय आहेत किंवा तिथे सिस्टम काय डेव्हलप आहे त्या गोष्टी डेव्हलप करण्यामध्ये देखील आपला तिथे शेतकऱ्यांना समज पण द्यायला लागते. तर तुम्ही विनाकारण भाबड्या आशेवरती राहू नका. तुम्हाला 15 तारखेला आणि 14 तारखेला विहिरीला पाणी येईल असा पाऊस आहे, विश्वास देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, सध्याच्या काळामध्ये फक्त कानेकोपरे घेतात. त्यांनी पाऊस सांगितलं तुम्ही आम्हाला 15 तारखेपर्यंत सांगितलं नाही, ते 4-2 गाव असतात ते त्यांना जाऊन मिळत आहेत, हे आहे. पण एकंदरीत ज्यांना सोडलं जाते तो शेतकरी परेशान आहे, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही अशा भाषेत बोलतोय, त्यांना विनंती आहे तुम्ही 14 तारखेपर्यंत डोकं लावू नका. 12 तारखेच्या पुढे हा पाऊस सुरू होईल. एकीकडे आता 2च दिवसामध्ये अजूनही पाऊस कधी उघडणार आणि पाऊस कधी येणार हे 10 तारखेपर्यंतही चालणार आहे. एकीकडे शेतकरी पावसानं सतावलेला आहे आणि एकीकडे पावसाचं प्रमाण वाढतं देखील आहे, तर दुसरीकडे पाऊस कमी पडल्यामुळे शेतकरी चिंतित आहे. तर हा पाऊस पोळ्यापर्यंत बंद होणार नाहीये. आणि दुसरीकडे हा ज्यांना पडला नाही त्यांना दिलासा असेल, ज्यांना पाऊस कमी त्यांनाच पावसाळा हा चांगला पोषक राहणार आहे. एकंदरीत चित्र पाहायला गेलं तर जर पोळ्यापर्यंत पाणी राहिला तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे लाखो हेक्टर शेतकऱ्यांचे शेतं हातातून जाण्याची भीती आहे. तर सिस्टम दिसतंय, त्यामध्ये बदलही दिसत आहेत, भाग बदलत पद्धतीने पण पोळ्यापर्यंत हा टिकून राहणार आहे. 2 दिवसाआड 3 दिवसाआड हे येतच राहणार आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर वापसा न होणारी कंडिशन पोळ्यापर्यंत आहे. परभणीतले वातावरण जर सांगायचं म्हटलं मित्रा, परभणीच्या अनेक भागांमध्ये सकाळपासून पाऊस चालू आहे. त्यामध्ये सेलू उत्तरेकडील भागांचा, जिंतूर पट्ट्यांचा समावेश आहे. आणि ज्यांना थोडंफार कमी घेतलंय, ज्यांना घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्यांना सोडलेलं आहे अशा शेतकऱ्यांना गुड न्यूज अशी राहील की तुम्ही थोडे निश्चिंत राहा, पाऊस भरपूर.